हा बाय घाला. हा मित्रांनो, पार्थवी पहिल्यांदाच चप्पल घालते.
भी होगी, परिवार भी होगा, सब ऐश करेंगे, सब एंजॉय।
राम राम मंडळी, मी Sanket bhujbal माझ्या ब्लॉग मध्ये स्वागत करतो. मित्रांनो, आत्ता वाजले सकाळचे 10. आज ब्लॉग लेट चालू करतोय कारण रात्री खूप पाऊस पडला, त्यामुळे आपले ब्लॉग पण अपलोड करायचे राहिले भरपूर, ते एडिटिंग करायचे अजून, कारण चार्जिंग नव्हती मोबाईलमध्ये. काल कमीत कमी 12-13 तास लाईट नव्हती, काहीतरी फॉल्ट असल्यामुळे. मित्रांनो, आता चाललोय मी मंदिरात. आज सुट्टी कामावरती, मी गेले पुढे, ते आणायचं चाललंय तिकडे. चला तर निघूया. मित्रांनो, मी मंदिरात गेलो आणि मम्मीला घेऊन आलो, पण तिथं काय ब्लॉग बनवला नाही, गर्दी भरपूर होती. मग मला थोडंसं ऑकवर्ड वाटलं, मग ब्लॉग डायरेक्ट घरी आलो. तेव्हा नाश्ता करत होतो. हे बघा पार्थवी आंघोळ करून आली सुपरमॅन बनून. ए आवरा आवरा. चला आता मी नाश्ता करून घेतो, तर पार्थवीचा आवाज आहे, मग आम्ही मस्ती करणार आहे आज मस्त मध्ये. हा तुझी चप्पल घालायची तुला? घाला चप्पल घाला. हा बाय घाला. हा मित्रांनो, पार्थवी पहिल्यांदाच चप्पल घालते बघा. हिनं आणली होती, भरपूर दिवस झाले, तिने शोधून आणली चप्पल ही. कुठं पडली होती मला पण माहित नाही, घरातच. हो, मागच लागली होती की चप्पल घाला, चप्पल घाला म्हणून. हो. छान आहे ना? होय बाबू, नको नको हे या कुठं नको नको, काहीच नको. हो, परत घालून ना. ते नाही, ते नाही, हे, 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 असं असतं. हे घाल ना. घाल. मी बुट घालायची सवय ना, त्यामुळे ना. कर मग.
भी होगी, परिवार भी होगा, सब ऐश करेंगे, सब एंजॉय करेंगे, पर तुमने जिस तरह से कमाया होगा उसका बहुत कुछ है देखो।
ओ ओ ओ
घे की. तू घे.
तू घे. घे की तू.
हे बघा, हिचा हट्ट बघा काय चाललंय.
काय पाहिजे तुला? काय पाहिजे बाबू तुला? काय पाहिजे? काय पाहिजे? काय पाहिजे?
बघा पोरीचे हट्ट लय आवा. मग मी तिला चारत होती. इथे तिचे पुस्तक, ही सोंगट्या बघितलं तुम्ही, ही सोंगट्या आपण केरामध्ये कधी आपलं उभ्या करते एक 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 एक. काय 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 काय
काय पाहिजे? काय पाहिजे? हा, काय करू?
ती तिकडे घाल असं असेल.
काय करू?
तुला राग आलाय त्याले.
काय पाहिजे? काय करू? काय करू? काय करू? काय करू? काय करू? काय करू? काय करू?
बर नाही, बर नाही. हे बघा मित्रांनो, तिला चप्पल घातल्यावरच शांत बसली बघा. चप्पल घातली, शांत बसली. तिला मम्मीकडून घालवायचीच नव्हती, तिने मला उतरवलं शेवट चले आणि घातली चप्पल बघा.
हे घे. पण मुद्दाम नाटकी नाटकी बघ किती आगाव करते बघ. बघा.
सेम बापा का दिसते या, सेम आमचा बाई आहे ना, सेम त्यासारखी दिसते. मस्त आहे ना, छान आहे ना, छान आहे करा एकदा एकदा छान आहे करा. काय करते? आव करते वय. हा छान आहे करा एकदा एकदा छान आहे करा, छान आहे करा.
छान छान छान.
हात काढू होय, हात काढतो बर, काढतो. चला मित्रांनो, आता 5 वाजलेत बघा. हे म्हणलं थोडस नाश्ता करावं आणि हेल्दी म्हणून गुळ आणि शेंगदाणे घेतलेत खायला. तर बाहेर तुम्ही बघू शकता आता पाऊस लय जोरात आलाय, तर दिवसभर लय गरम होत होतं. हे बघा, आवाजावरनं तुम्हाला समजून जाईल, पाऊस तो भरपूर आलाय. चला आपण नाश्ता करून घेऊया. आणि ते बघा पार्थवी पण तिचा नाश्ता करतीये. हे बघा आपल्या वायफाय रेंज गेली. माझं इथं काम चाललं होतं. हे पार्थो आली. अरे कुठं चालला तू? पिलू कुठं चालली? इकडे बघ बाळा. पिलू, पार्थवी, ए पिलू इकडे बघ की कुठं चालली?
चला बाय बाय. बाबा सांगा, जय बाबा सांगा, बाबा सांगा, जय बाबा सांगा.
इथनं सांगा, इथनं सांगा.
पाय पडा, पाय पडा. जय बाप्पा.
मित्रांनो, इथं आपण मग बघा गणपती बसवती म्हणते मंगल मंगल कुठे.
हा, सद्गुरू सांगा, सद्गुरू का? हा, चला चला, येऊ का म्हणा, येऊ का?
या या.
हा, काका सांगा, बाहेर काका.
बाय.
काका बाहेर.
इकडं.
काका पाय दे.
हा जा.
चला.
मित्रांनो, आत्ता वाजले 8:30. हे बघा, जेवाय बसलो मी. तिची भाजी चपाती. बाहेर खूप पाऊस पडतोय होता मगाशी, काय कुठं गेलोच नाही. चला आता जेवून घेतो. आणि मित्रांनो, आजचा ब्लॉग इथेच संपवतो. माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनल असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. शुभरात्री.